बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर उपविभागात 58 लेआउट रद्द झालेत. आता तत्कालीन एसडीओंनी नियमांकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यांनी अनेक जमिनी नियमबाह्य पद्धतीनं अकृषक म्हणजेच एनए केल्या होत्या आणि या कारवाईमुळे भूखंडधारकांमध्ये मोठी खळबळही उडाली आहे. अनेकांनी आपली आयुष्याची पुंजी गमावली आहे. योग्य कारवाईचं आश्वासन एसडीओंनी आता दिलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sanjay Jadhav यांनी. जाणून घेऊयात सविस्तरपणे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे मोठा भूखंड घोटाळा उघडकीस आला आहे. तो भूखंड घोटाळा कोणी केला आहे ते तत्कालीन SDO जे गणेश राठोड यांनी केल्याचं स्पष्ट झालं आहे. आपण पाहू शकतो की ज्या भूखंडाचा जो घोटाळा झाला आहे त्या भूखंडामध्ये आपण उभा आहोत. तो कमीत कमी इथे 2 ते 2.5 हजार लोकांची फसवणूक झाल्याची या प्लॉटधारकांची अशी मागणी आहे, त्यामध्ये माहिती आहे. आणि या भूखंड घोटाळ्यामध्ये मोठे मोठे दिग्गज लोक या मेहकर तालुक्यातले, मेहकर शहरातील यामध्ये असल्याचंही स्पष्ट झालं आहे. या भूखंड घोटाळ्याची माहिती आणि चौकशी करण्यात यावी आणि त्यावरती संबंधितांवरती गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणीसुद्धा काही संघटनेच्या लोकांनी केली आहे.
गणेश राठोड जे काही तत्कालीन SDO साहेब आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना तात्काळ त्या ठिकाणी अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा All India Panther सेनेच्या वतीनं त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे 7 तारखेला आंदोलन करण्यात येईल.
कॅमेरामॅन सुनील मोरे, मी Sanjay Jadhav, Saam TV, Mehkar, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.